श्री गुरुभ्यो नमः. antarbrahmaच्या आजच्या या व्हिडिओत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. Past life regression therapy अर्थात PLR या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून आपण निरनिराळी उदाहरणं ऐकत आलो आहोत. मानवी जीवनामध्ये सगळ्यात जर असह्य असा कुठला प्रसंग असेल तर तो म्हणजे शारीरिक व्याधीचा. एक वेळ आपण आर्थिक कुचंबना, आर्थिक ओढाताण सहन करू शकतो, उपाशी राहू शकतो, मात्र जिथं आपलं शरीरच हात टेकतं तिथे मात्र आपण पूर्णतः असहाय्य होऊन जातो. आणि हीच परिस्थिती जर घरातल्या कर्त्या पुरुषावरती ओढावली तर अख्खं कुटुंबच खचून जातं. आजच्या या व्हिडिओमध्ये मी असंच एक उदाहरण आपल्यासमोर आणलेलं आहे. माझ्याकडे PLR करून घेण्यासाठी एक कुटुंब आलं होतं. या कुटुंबातील जो कर्ता पुरुष आहे, साधारणपणे त्यांचं वय पंचावन्न ते साठ या दरम्यानचं आहे आणि याच व्यक्तीला स्वतःवरती प्रतिगमन करून घ्यायचं होतं. मात्र त्यांच्या सहाय्यासाठी, सपोर्टसाठी त्यांच्यासोबत त्यांची पत्नी आणि मुलगी देखील आली होती. आता शारीरिक अवस्थाच या व्यक्तीची इतकी बिकट होती की तिथे वॉकर हातात घेऊनही त्यांना त्यांचा तोल सांभाळता येणं केवळ अशक्य होतं आणि म्हणूनच पत्नी आणि मुलीसह ते दादा PLR करून घेण्यासाठी आले होते. या दादांच्या प्रीटॉकमध्ये ज्यावेळेला व्यक्तिगत माहिती घेण्यात येत होती त्यावेळेला काही गोष्टी ठळकपणे समोर आल्या. अतिशय कष्टातून या व्यक्तीनं स्वतःचं आयुष्य स्वतःच्या निर्णयाने घडवलेलं आहे. महाविद्यालयीन शिक्षण घेत असतानाच या दादांनी त्यांचे वडील जो व्यवसाय करत होते त्यामध्ये त्यांना हातभार लावण्यास सुरुवात केली. शिक्षण जसं पूर्ण होत आलं तसं त्यांनी पूर्ण वेळ आपल्या वडिलांच्या व्यवसायामध्ये स्वतःला झोकून दिलं आणि स्वकष्टाने, चिकाटीने आणि सातत्याने त्या व्यवसायामध्ये अतिशय भरभराटीला स्वतःची स्थिती नेऊन ठेवली. यथावकाश त्यांचा विवाह झाला. आयुष्यामध्ये पत्नी म्हणून आलेली जी स्त्री होती ती अतिशय प्रेमळ, मनमिळाऊ आणि त्यांना प्रत्येक बाबतीमध्ये सोबत करणारी होती. त्यांना पुढे दोन मुलं झाली. दोनही मुलं आता हातातोंडाशी आलेली आहेत. मुलगा वडिलांच्याच व्यवसायामध्ये हातभार लावतो आहे तर मुलगी देखील उच्च शिक्षित आहे. इथपर्यंत दादांकडून जी माहिती सांगण्यात आली त्याच्यामध्ये त्यांचे कष्ट, काम करण्याची चिकाटी आणि सच्चेपणा याच गोष्टी अधोरेखित झाल्या. आता वयात आलेल्या मुलाचं आणि मुलीचं लग्न लावून द्यायचं आणि प्रापंचिक जबाबदाऱ्यातून थोडीशी उसंत घेऊन आपल्याला जे जे काही करावंसं वाटतंय, फिरावंसं वाटतंय ते आपण करायला मोकळे होऊ या मानसिक अवस्थेमध्ये असतानाच अचानक एके दिवशी दादांना चालताना त्रास होऊ लागला. सुरुवातीला पायांवरती सूज आली. त्यांनी लगेचच डॉक्टरांकडे धाव घेतली. डॉक्टरांनी त्यांच्या परीनं निरनिराळ्या तपासण्या करून काय झालं आहे याचा शोध घेईपर्यंत जो काही दोन तीन महिन्यांचा कालावधी गेला त्याच्यामध्ये दादांची पूर्ण हालचालच बंद झाली. त्यांना इतर कुणाचं तरी सहकार्य घेऊन आपली दैनंदिन कर्म करायला लागत होती. व्यावसायिक असलेले हे दादा आयुष्यभर त्यांच्या पायांना भिंगरी लावून पळालेले आहेत. मात्र अचानक आता आपल्या आयुष्यामध्ये असं काही उद्भवेल याची सुतराम शक्यता नसताना त्यांच्या बाबतीत जे घडत होतं त्यानं पूर्णपणे भांबावून गेले. कुटुंबातले सदस्य आपापल्या परीनं जे काही घडतं आहे त्याला तोंड देण्याचा प्रयत्न करत होते. या सगळ्या गदारोळामध्ये दादांच्या पाठी त्यांची पत्नी अतिशय ठामपणे उभी होती. आपल्या मुलांना सावरत, स्वतःला सांभाळत त्या दादांना देखील प्रचंड सकारात्मक असा विश्वास वेळोवेळी देत होत्या. डॉक्टर जे काही उपचार करून घेण्यासाठी सांगत होते ते सगळे प्रयत्न ती माऊली तिच्या परीनं करत होती. ॲलोपॅथीबरोबर आयुर्वेदिक उपचारही त्यांनी अलीकडेच सुरू केले होते. दादांच्या पत्नीमध्ये जी सकारात्मकता होती आणि त्यांची प्रयत्न करण्याची जी क्षमता होती, याच सकारात्मकतेमुळे त्या प्रतिगमन उपचार पद्धतीपर्यंत येऊन पोहोचल्या होत्या. डॉक्टरांचे वेगवेगळ्या वेळी वेगवेगळे डायग्नोसिस येत होते आणि या माऊलीच्या मनात एक विचार सातत्यानं येत होता, ते म्हणजे या आयुष्यामध्ये माझ्या नवऱ्याच्या हातून कुठलंही अपकृत्य घडलेलं नाही, त्यांनी त्यांचा धर्म व्यवस्थित पार पाडलेला आहे. मग अचानक कुठलीही पार्श्वभूमी नसताना त्यांच्या बाबतीमध्ये एवढं तीव्र दुखणं कसं काय बरं उद्भवलं, हा प्रश्न ताईंना वारंवार पडत होता. आणि याच प्रश्नाच्या शोधात प्रतिगमन उपचार पद्धती मदत करू शकते असा ठाम विश्वास घेऊनच त्या ताई आपल्या पतीला आपल्या मुलीसह इथे घेऊन आल्या होत्या. सद्गुरू कृपा आणि या सगळ्या प्रक्रियेवरती असलेला प्रचंड विश्वास याच्या आधारे ते दादा सेशनच्या दुसऱ्या टप्प्यावर ध्यानाच्या खोल अवस्थेमध्ये जाऊन पोहोचले. ध्यानाच्या खोल अवस्थेमध्ये गेल्यानंतर दादांनी स्वतःला एका शेतकऱ्याच्या रूपामध्ये पाहिलं. हा शेतकरी बागायतदार आहे. शेतामध्येच त्याचं टुमदार असं छानसं बैठं घर आहे. तो त्याच्या पत्नीबरोबर अतिशय सुखानं आणि समाधानानं राहतो आहे. गावापासून काहीशा अंतरावरती असणाऱ्या एका शिवारामध्ये हे घर आहे. घराच्या कुंपणाच्या पलीकडे झाडं झुडपं वाढलेली आहेत. एके दिवशी संध्याकाळच्या वेळेला त्यांची पत्नी घरामध्ये काहीतरी काम करत असताना मागे काहीतरी आवाज होतो आहे हे पाहण्यासाठी हे दादा घराच्या मागच्या बाजूला गेले. तिथे जाऊन पाहत असताना त्यांच्या लक्षात आलं की कुंपणाच्या पलीकडे झाडीमध्ये काहीतरी हालचाल होते आहे. हा शेतकरी झुडपामध्ये होणाऱ्या हालचालीकडे बारकाईने पाहत असतानाच अचानक त्याच्यासमोर एक प्रचंड मोठं धूळ झुडपातून झेप घेऊन येऊन उभं राहिलं. हा प्रसंग इतकाच थरारक होता की ध्यानावस्थेमध्ये असलेल्या या दादांचं आताचं जे शरीर आहे ते देखील थरारून गेलं.
काही काळ पूर्णपणे शांतता पसरली. हळूहळू वारंवार प्रश्न विचारल्यानंतर मग दादांनी बोलायला सुरुवात केली. त्यांच्यासमोर वाघ उभा होता आणि ते त्या वाघाकडे टक लावून पाहत होते आणि तो वाघही त्यांच्याकडे एकटक पाहत होता. जागच्या जागी जमिनीला आपले पाय चिकटले आहेत की काय अशा भावनेमध्ये तो शेतकरी त्या जागी स्तब्ध उभा होता. आपल्यासमोर साक्षात मृत्यू उभा आहे हे त्या शेतकऱ्यानं जाणलं. खूप इच्छा असूनही भीतीनं तोंडातून आवाजही बाहेर फुटला नाही आणि हालचाल तर त्याहून करता आली नाही. काही क्षण अशाच भयानक स्थितीमध्ये गेल्यानंतर वाघाने त्याचा धर्म पाळत त्या शेतकऱ्याची मान पकडली आणि तो त्याला फरफटत घेऊन झाडीमध्ये अदृश्य झाला. घरामध्ये काम करत असलेल्या पत्नीला याची सुतराम कल्पना नव्हती. ध्यानाच्याच अवस्थेमध्ये थोडा काळ पुढे गेल्यानंतर ज्या वेळेला त्या शेतकऱ्याचा मृत्यू होत होता तो क्षण या दादांना प्रत्यक्षात अनुभवायला मिळाला. त्या क्षणी मनामध्ये जी भावना होती, जी अगतिकता होती, जे एक लुळेपण होतं, तेच लुळेपण, तीच अगतिकता स्मृती स्वरूपामध्ये या जन्मामध्ये एका विशिष्ट टप्प्यानंतर अचानक उद्भवली होती. खरं तर अचानक असं काहीही घडत नाही. गतजन्मामध्ये त्या शरीरावरती अचानक जो आघात झाला आणि त्यामुळे जे प्राणोत्क्रमण झालं, त्या अवस्थेमध्ये मनात जो एक विचार होता तोच विचार स्मृती स्वरूपात या जन्मामध्ये जसाच्या तसा पुढे आला होता. सेशन पूर्ण झाल्यानंतर ध्यानावस्थेमधून ज्यावेळेला ते दादा बाहेर आले त्यावेळेला त्यांना प्रचंड हलकं आणि सकारात्मक वाटत होतं. बाहेर आल्यानंतर त्यांच्या बोलण्यामध्ये, त्यांच्या विचारांमध्ये प्रचंड सकारात्मकता जाणवत होती आणि ते स्वतःहून सांगत होते, काय झालं होतं ते मला कळलं. वाघाच्या रूपानं मी साक्षात मृत्यूसमोर पाहिला आणि थंडगार पडलो. मला काहीच करता आलं नाही, आवाजही तोंडातून बाहेर पडला नाही. पण आता मला अतिशय मोकळं वाटतं आहे. शरीरामध्ये एक नवीन ऊर्जा भरल्यासारखं वाटतं आहे. खरं तर कुठल्याही व्यक्तीला प्रतिगमन उपचार पद्धतीच्या ध्यानातून बाहेर आल्यानंतर असाच अनुभव येतो, कारण ध्यानावस्थेमध्ये आपल्या शरीरामध्ये जे चैतन्य वाहतं आहे, जी ऊर्जा आहे ती ऊर्ध्वगामी झालेली असते आणि म्हणूनच शारीरिक मर्यादांच्या पलीकडे त्या ऊर्जेची अनुभूती ज्यावेळेला एखाद्या जीवाला येते ती स्थिती केवळ अवर्णनीय असते. सेशननंतर त्या कुटुंबाने अतिशय आनंदाने माझा निरोप घेतला. खरं तर मनापासून मलाही वाटत होतं की या कुटुंबावरती जे संकट आलेलं आहे ते दूर व्हावं आणि मी माझ्या परीनं महाराजांना कळकळीची विनंती देखील केली होती.
मात्र एकूणच त्या कुटुंबामध्ये जो एकसंधपणा मी अनुभवला होता, जी एक सकारात्मक ऊर्जा त्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीच्या अंतःकरणातून वाहत होती, ती केवळ अवर्णनीय होती आणि त्याचंच फळ त्या कुटुंबाला लगेचच प्राप्त झालं. हे सेशन झाल्यानंतर बरोबर एक महिन्यानी त्यांच्या मुलीचा मला मेसेज आला. या मेसेजमध्ये तिनं काही फोटो पाठवले होते. फोटो पाहून लक्षात आलं की दादांच्या मुलाचा साखरपुडा होतो आहे आणि फॅमिली फोटोमध्ये त्या दादांच्या एका हातात काठी आहे तर दुसरा हात त्यांच्या मुलानं घट्ट पकडलेला आहे. हा फोटो माझ्यासाठी खूप आनंददायी असा होता. तो पाहिल्यानंतर क्षणभर माझ्याही डोळ्यात पाणी आलं. श्रद्धा आणि सकारात्मकता यामुळे माणसाच्या आयुष्यात काय घडू शकतं याचं उदाहरण म्हणजे हे कुटुंब आहे. P L R session करून घेण्यासाठी वॉकरची मदत घेऊन दोन पावलं चालल्यानंतर काही काळ थांबावं लागणाऱ्या या दादांना आपल्या मुलाच्या साखरपुड्यामध्ये असं उभं राहिलेलं पाहून खरोखर खूप आनंद वाटत होता. फोटोमध्ये दिसणाऱ्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि समाधान खरंच खूप काही सांगून जाणारा होता. श्रद्धा आणि सकारात्मकता जर असेल तर आयुष्यामध्ये अकल्पनीय गोष्टी सहज घडू शकतात. या उदाहरणाच्या निमित्ताने आणखीन काही गोष्टी लक्षात घेऊयात. खरं तर एखाद्याचा मृत्यू होतो म्हणजे नेमकं काय होतं? जे नश्वर शरीर आहे ते नाश पावतं म्हणजे मृत्यू होतो असं ढोबळमानाने आपण पाहतो. पण वास्तव हे आहे का? तर निश्चितपणे वास्तव हे नाही. खरं तर जन्म होत नाही आणि मृत्यूही होत नाही. एखाद्या व्यक्तीला हे वाक्य ऐकताना तत्त्वज्ञान ऐकल्यासारखं वाटत असेल, मात्र वास्तव ते नाही. खरोखर जन्म आणि मृत्यू असं होतच नसतं. मग जे काही घडतं आहे ते काय आहे? तर ऊर्जेचं फक्त रूपांतरण चालू आहे. अविरतपणे चालणारं रूपांतरण, ज्याला आपण जन्म आणि मृत्यू असं सरधोपटपणे म्हणतो. हे शरीर निर्माण जेव्हा झालं त्यावेळेला इथे अस्तित्वात असलेल्या पंचमहाभूतांची मदत घेण्यात आली आणि हे शरीर ज्या वेळेला लय पावेल तेव्हा ही पंचमहाभूतं जिथून घेतली होती तिथे परत केली जातील आणि म्हणूनच जन्मही होत नाही आणि मृत्यूही होत नाही. मग आता हे जे सगळं चाललं आहे ते कसं समजून घ्यावं? अतिशय साध्या सोप्या भाषेत जर आपल्याला हे समजून घ्यायचं असेल तर एकच वाक्य पुरेसं आहे. जे काही आत्ता आपण जगतो आहोत ते फक्त शिकणं चालू आहे. हे एक वाक्य जर आपण आत्मसात करू शकलो तर सगळ्या गोष्टी आपोआप उलगडत जातील. जेवढं ऐकायला हे वाक्य सोपं आहे, प्रत्यक्षात कृतीमध्ये मात्र तितकंच अवघड आहे. कारण हा व्हिडिओ ऐकत असताना मनावर जो संस्कार झालेला आहे तो प्रत्यक्षात कृतीमध्ये आणत असताना प्रत्येकाला स्वतःला आपापल्या परीनं त्याच्यामध्ये प्रयत्न करावा लागणार आहे आणि हा प्रयत्न म्हणजेच साक्षीभाव आहे. जे काही घडतं आहे ते जसं आहे तसं स्वीकारणं आणि ते होत असताना त्याच्यामध्ये कुठलाही तरंग निर्माणच होणार नाही याच्या दृष्टिकोनातून साधना करत राहणं हे खरं अंतिम ध्येय आहे. आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये अंतिम ध्येयाकडे जाणारा हा प्रवास लवकरात लवकर सुरू होवो अशी सदिच्छा व्यक्त करते आणि आज या व्हिडिओमध्ये इथेच थांबते. आपल्या परिचितांच्या, मित्रमंडळींच्या किंवा स्वतःच्याही आयुष्यात अशा न सुटणाऱ्या अनाकलनीय गोष्टी जर आपण अनुभवत असाल आणि त्याची उत्तरं खऱ्या अर्थानं शोधण्याची इच्छा मनामध्ये निर्माण झाली असेल तर प्रतिगमन उपचार पद्धती तुमच्यासाठी आहे. डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या व्हॉट्सॲप क्रमांकावरती आपण भेटीची वेळ निश्चित करण्यासाठी मेसेज करू शकता. पुन्हा भेटूयात असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.